चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचे आरोग्य उत्तमाचे राहू दे, राहिलेलं आयुष्य तुमचं आरोग्यदायी जाऊ दे असं स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओकडे वळूया. व्हिडिओ स्किप न करता पहा आणि व्हिडिओमधील उपाय तुम्ही नक्की करा, व्हिडिओ शेअर करा, कारण जेणेकरून हा उपाय सगळ्यांना उपयोग पडेल. बघा, आजपासून 2024 वर्ष सुरू झाले. जो स्वामी भक्त आहे, जो सेवेकरी आहे, मग तो कुठल्याही देवाची सेवा करत असेल, भक्ती करत, तुम्ही महादेवाची भक्ती करत असाल, भोलेनाथाची भक्ती करत असाल, दत्ताची भक्ती करत असाल, साईबाबांची करत असाल, गजानन महाराजांची करत असाल, तुमच्या कुलदैवत कुलदेवीची कुठल्या नाही कुठल्या देवाची तुम्ही सेवा करत असाल, त्याला 2024 काय, 25 काय, 40 काय, सगळी वर्ष सुखाची आनंदाची जातात. कारण त्याच्या मागे ज्या देवाची तुम्ही सेवा करता त्याचा कृपा आशीर्वाद नक्की असतो. म्हणून सगळ्यांना सांगते, जास्तीत जास्त सेवेत राहा. तुमचं <clears throat> काम, नोकरी, व्यवसाय जो आहे ते करून तुम्ही जाता येता एक माळ तरी नामस्मरण करा. मग स्वामी समर्थांचं करा, दत्त महाराजांचं करा, नमः शिवाय करा, ओम गण गणपते नमः करा, कुठल्या नाही कुठल्या देवाची एक माळ तरी जप करा. तर बघा, आपण ही सेवा करत असताना आपल्या मनामध्ये कुठल्याही वाईट भावना येत नाहीत आणि आपली जे सेवा करतो ते देव आपल्या मनामध्ये वाईट भक्ती, वाईट विचार येऊ देत नाहीत. तर बघा, आपण <clears throat> जर आपल्या आयुष्यात चांगल्या गोष्टी, कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करायची असेल तर आपल्याला आज किंवा तुम्हाला आज 1 तारीख आहे, 1 तारखेला करू शकता, 2 तारखेला करू शकता, 3 तारखेला करू शकता. ज्या दिवशी तुम्ही माझा व्हिडिओ बघाल त्या दिवशी तुम्ही हा उपाय नक्की करा. उपाय साधा आहे, सोपा आहे, पण खूप खूप फरक पडणारा आहे. तुमच्या आयुष्यात नक्की ह्या उपायानं फरक पडेलच. कारण मी गेल्या वर्षी उपाय हा केलेला, ह्या वर्षी पण मी आता संध्याकाळी हा उपाय नक्की करणार आहे. ज्याला सूतक आहे, ज्याला <clears throat> अडचण आहे, 4 दिवसाचं पिरियडची जर डेट असेल तर ते झाल्यानंतर, सूतक संपल्यानंतर, गावी असाल तर घरी आल्यानंतर नक्की तुम्ही हा उपाय करायचा आहे. बघा, स्वामी समर्थांच्या केंद्रातलं कॅलेंडर तुम्ही आणत असाल तर हे कॅलेंडर तुम्ही कुठेही वर्ष, आज आता काल वर्ष झालेलं आहे, तर ते कॅलेंडर तुम्ही इकडे तिकडे न टाकता तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करा. दत्त महाराजांचं तुमच्याकडे असेल, आता महालक्ष्मीचं सुद्धा कॅलेंडरवर महालक्ष्मीचा फोटो आहे, तर हे कॅलेंडर तुम्ही वर्ष झाल्यावर तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये सोडा, ते इकडे तिकडे फेकू नका, कारण त्यावरती आपल्या देवांचे फोटो असतात आणि आपण त्या देवांची अवहेलना करायची नाही. म्हणून हे फोटो तुम्ही, हे कॅलेंडर जे आहेत, एक तर तुम्ही घडी घालून पिशवीमध्ये ठेवा, नसेल तर तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करा.
तर बघा, स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये सुद्धा आता कॅलेंडर मिळत आहेत. तुम्ही आणा, ते देवघरामध्ये लावा. वर्ष झाल्यानंतर तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करा. आता व्हिडिओची सुरुवात बघा. आपली कुठलीही कठीणातील कठीण इच्छा असू दे, मग नोकरीविषयी असू दे, व्यवसायाविषयी असू दे, मुलांच्या शिक्षणाविषयी असू दे, मुलांच्या प्रमोशनविषयी असू दे, घरात आर्थिक वाढसाठी असू दे, कितीही कठीण अडचण असेल तर तुम्ही हा उपाय केल्यानंतर तुम्हाला नक्की वर्षाच्या आत तुमचं सगळं सुरळीत चालेल. काय करायचं बघा, उपाय काय आहे आणि उपायाचं साहित्य काय. साहित्य काय आहे बघा, एक डाळिंबाची काडी. डाळिंबाची काडी नसेल तर तुम्ही आंब्याच्या झाडाची काडी किंवा आंब्याच्या पानाचा देठ घेतला तरी चालेल. हळद, गुलाबजल, गोमूत्र आणि दालचीन पावडर हे साहित्य लागणार आहे. काय करायचं, एका वाटीमध्ये तुम्ही हळद, हळदीमध्ये गोमूत्र, गुलाबजल आणि दालचीन पावडर एकत्र एकजीव करायची आणि डाळिंबाची काडी किंवा आंब्याच्या पानाची काडी घ्यायची आणि आज समजा 1 तारीख असेल तर त्या 1 तारखेला गोल करायचं 2024च्या कॅलेंडरवर, म्हणजे नवीन कॅलेंडरवर 1 तारखेला गोल करायचं आणि त्यावरती आपली इच्छा लिहायची. म्हणजे समजा माझी आता इच्छा आहे की माझ्या मुलाला <clears throat> प्रमोशन पाहिजे, तर 1 तारखेला गोल करायचे आणि तिथं लिहायचं की माझ्या मुलाला प्रमोशन मिळालेलं आहे. पॉझिटिव्ह बोलायचं, मिळू दे, मिळेल का असं नाही, माझ्या मुलाला प्रमोशन मिळाले आहे. किंवा असं समजा तुमच्या <clears throat> मुलाचं लग्न करायचं आहे, तर त्यामध्ये लिहायचं 1 तारखेला गोल करायचं, त्या डाळिंबाच्या काडीनं किंवा आंब्याच्या काडीनंच त्या हळद, दालचीन पावडर, गोमूत्र, गुलाबजलचं जे ओलं केलंय त्यानंच ओलं हे गोल करायचं आणि तिथं त्या तारखेच्या तिथंच कॅलेंडरवरती लिहायचं, माझ्या मुलाचं योग्य मुलीशी लग्न झालेलं आहे. हे तुम्ही 1 तारखेवर लिहायचं. तसंच 31 डिसेंबर 2024ला गोल करायचं आणि तिथं तुम्ही ते लिहायचं की माझ्या मुलाचं लग्न योग्य मुलीशी झालेलं आहे. हे तुम्ही त्यावरती पॉझिटिव्ह लिहायचं. कारण कसं आहे बघा, तुम्ही 1 तारखेला केला तर 30 तारखेला, 10 तारखेला केला तर 30 तारखेलाच गोल करायचं. हे तुम्ही जे आहे, ही रेमेडी जी आहे ती तुम्ही अगदी आवर्जून करा आणि तुम्ही तुमच्या ह्या वर्षभरात किती फरक पडतो हा स्वतः अनुभव घ्या. मी गेल्या वर्षी एक गोष्ट कॅलेंडरवर लिहिली होती, ती माझी गोष्ट पूर्ण झालेली आहे. आजही मी एक गोष्ट लिहिणार आहे. माझी मनातील खूप इच्छा प्रबळ आहे, इच्छा ती माझी खूप मनापासूनची पूर्ण व्हायची अशी मला वाटते, ती मी लिहिणार आहे. तुम्हीही लिहा आणि तुम्ही स्वतः अनुभव घ्या. मी हे केलेलं आहे म्हणून तुम्हाला सांगते.
आणि हे जे करत आहात ते तुम्ही विश्वासानं करा, प्रबळ इच्छाशक्ती ठेवा, कर्म चांगले ठेवा, कष्ट करा आणि तुम्ही हे उपाय करा. हे जे मी उपाय सांगते हे ज्योतिषशास्त्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार आहेत. हे उपाय अंधश्रद्धा नाहीत. हे उपाय जे तुम्ही करता ते उपाय जे तुम्ही केलाय ते अगदी विश्वासानं आणि पॉझिटिव्ह विचार ठेवून करा, तुमच्या आयुष्यात नक्की बदल होतील. हा माझा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, कारण जास्तीत जास्त लोकं बघतील, जास्तीत जास्त लोकांना फायदा होईल. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, दुसऱ्याचं चांगलं चिंता स्वामी समर्थ महाराज तुमचं नक्की चांगलं चिंता. जर तुम्ही दुसऱ्याचं वाईट चिंतला तर स्वामी समर्थ महाराज तुमचं वाईट करायला वेळ लावणार नाही. म्हणून जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त माझ्या व्हिडिओ लाईक करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, ऑल बटनला क्लिक करा, कमेंट करा, ओम नमः शिवाय नमः शिवाय श्री गणेशा स्वामी समर्थ काही ना काही कमेंट करा आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आज नक्की तुम्ही <clears throat> हे जे मी सांगितलेलं उपाय तो करून बघा, तुम्ही स्वतः अनुभव घ्याल. आणि ज्यांनी कोणी तुमच्या जवळचे नातेवाईक, मित्रमैत्रिणी त्यांनाही सांगा करायला, कारण कसं आहे, दुसऱ्याचं जर चांगलं होत असेल तर आपण नेहमी चांगलं करावं. नेहमी स्वामी समर्थांसमोर, देवासमोर तुम्ही प्रार्थना करा, स्वामी समर्थ महाराज दुसऱ्याचं चांगलं होऊ दे, मग आमचं चांगलं होऊ दे, स्वामी समर्थ महाराज तुमचं चांगलं करतात. गर्व कमी करा, अहंकार कमी करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. हे नवीन वर्ष तुम्हा सगळ्यांना आनंदाचा, भरभराटीचा आणि आरोग्यदायी जाऊ दे आणि स्वामी सेवेमध्ये जाऊ द्या असं स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.